पण कुठलीही गोष्ट आपण विचारून घेतलेली कधीही चांगली आणि अशीच गपचूप नेण्यात. छान फुलं आलेत बघायला ह्या डेलीला. आता हे फुल वाळलं ना याच्या बिया. मुक्या प्राण्यांना सुद्धा किती ज्ञान असतंय बघू शकता.
चल
अगदी चार साडेचार वाजल्या की ते दारात उठून ओरडायला चालू करतात.
चल की, हे बघ दूध, हे बघ दिसलं का दीदी?
परंतु म्हटलं जाऊ द्या, ज्यावेळेस या दोघी शाळेतून येतील त्यावेळेस यांना दूध ठेवावं. मग या दोघी शाळेतून आल्या की कपामध्ये दूध घेतलं, दरवाजा उघडला की ती पांढरी मांजर जी आहे ती पटकन आत आलती.
दूध ठेवू ही तिला. हं.
आणि नेहमी दूध ठेवत असताना या दोघींनाच मी ठेवायला होते, कधीतरीच मी ठेवत असते, जेणेकरून त्यांचं पण प्राण्याप्रती झाडाप्रती प्रेम वाढत जाईल आणि ते प्रेम प पशुपक्ष्यांवरचं प्राण्यांवरचं मुलांमध्ये असणं फार गरजेचं आहे म्हणून. आणि झालं असं की तिथं दूध ठेवायला गेल्यानंतर दिदू थोडीशी त्या काळ्या मांजराला रागवली, तर ते दूध पेत नव्हतं, एका बाजूला रुसून बसलं होतं आणि दूधच पेत नव्हतं. मग ज्यावेळेस तिने उचलून स्वतःहून वाटीपाशी त्याला नेलं ना त्यावेळेस ते दूध प्यायला लागलं. किती छान फुलं आलेत बघायला ह्या डेलीला. आता हे फुल वाळलं ना याच्या बिया टाकून बघणार आहे येते का. सारखं पाणी ह्याचं सुकतंय, कळशीच भरून ठेवली पाणी घालायला याला. दिवसातनं दोन टाइम पाणी घालावं लागतं ह्याला, नंतर लगेच मान टाकते ती झाडं. त्याची मातीच बनवताना त्यांनी अशी बनवली, म्हणजे हे विकत आणलेली कुंडी आम्ही चेंज केल्या नाही आहेत, तर म्हणजे नर्सरीतच ह्याची माती अशा पद्धतीची बनवली की तुम्ही पाणी टाकलं की पाणी बिलकुल राहत नाही त्या मातीमध्ये, निघून जातंय निचराहून. म्हणजे ह्या झाडाला थोडक्यात ह्याचा अर्थ काय की ह्या झाडांना पाणी जास्त चालत नसणार आहे, पाणी तर लागत पण असणार आहे आणि जास्त चालत पण नसणार आहे. तुटलंय फुल एक, त्यामुळं तशा पद्धतीची माती कदाचित त्यांनी बनवली की तुम्ही कितीही पाणी घाला तर ते वाहून जाते. आता मला ना ह्याचं रिपोर्टिंग करायचंय बघा. ही केवढी छोटी कुंडी आहे आणि हे झाड एवढं मोठं आहे, तर ह्याला आहेत कुंड्या आणल्यात बारा इंचाच्या, त्याच्यात रिपोर्टिंग करायचंय. पण सध्याला सुरुवातीला हे पाम करून घेते अगोदर दोन्ही रिपोर्ट. म्हणजे ह्याच्यात मला काय करायचं माहिती आहे का, इथं दोन आपली सदाफुलीची रोपं राहिलीत लावायची, म्हणजे त्या दोन कुंडीमध्ये मला ही दोन ऐ ग आई ग पडलं की फुलंच पडलं अहो माझ्याकडून गळालं. तर हे फुल आहे त्याचं. तर ह्या कुठलं होतं ह्याच्यातलं सुरुवातीला दिसलं असेल, तिन्ही सेमच आहेत, तिन्हीच होती वाटतं. तर ह्या अशी फुलं आहेत, तर हे लावायचेत. आणि हे बघा ह्याच्यात किती फरक आहे, कलर सेम आहे, मधला डॉटमध्ये फरक आहे ह्या सदाफुलीच्या. बघा कसं बनवलं असेल ना. आणि हे एक अशी दोन रोप आहेत ना त्या छोट्या कुंडीत लावावं म्हणते. आणि बटन गुलाबला आपल्या किती सुंदर फुलं आलंय बघा.
आणि ही एक सदाफुली वेगवेगळी छान आहे, ही पण चांगले यायला लागले ते पण. चला म्हटलं आता बोलण्यापेक्षा कामाला सुरुवात करूया. मग सगळं जे काही मला साहित्य, औषधं वगैरे लागणार होते ते सगळं खाली घेतलं आणि जी माती चार पाच दिवसापूर्वीच बादलीत उकरून आणून ठेवली होती बाहेरून, तर म्हटलं की छान अशी माती तयार करून घेऊया. पण झालं तर असं की माझ्याकडं यावेळेस ना खत जे आहे शेणखत ते नव्हतं सुकलेलं. पण म्हटलं आज उद्या शेणखतासाठी ढकलण्यापेक्षा आज उद्या ढकलण्यापेक्षा आज करूनच घ्यावं, कारण आज उद्या ढकललं की ते काम पेंडिंगला पडत जाते आणि घरातलं मग दुसरं काहीतरी काम निघालं की हे रिपॉटिंगचं काम तसंच राहते. तर इथं एका कुंडीत मावेल एवढी माती घेतली, त्याच्यामध्ये क्लोमेट टाकलं थोडंसं आणि जे फंगीसाईडची एक पावडर आणली आहे मी अगोदरच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवली होती. काय होतं की माझ्या इथं ना काळ्या मातीमध्ये त्या चावक्या लाल मुंग्या जास्त प्रमाणात आहेत आणि त्या काय करतात मुळाला आतूनच जाऊन मुळंच खाऊन टाकतात, त्यामुळे वरती झाड पूर्ण खराब होतंय किंवा मुळांना अशी पांढरी बुरशी काहीतरी आल्यासारखं होतंय. म्हणून मातीत ही औषधं मिक्स करते. नाहीतर आत्तापर्यंत मी ज्यावेळेस पण माती तयार करायची ना फक्त शेणखत वगैरे टाकूनच बनवायची, असं कोणत्याही पद्धतीचं औषध वगैरे घालत नव्हते. पण आता होतंय असं की त्या चावक्या मुंग्या आहेत ना, आपण एवढी काळजी घ्यायची, झाडं लावायची आणि त्या झाडं जगूच देत नाही आहेत, मग आणायची तरी कितींदा असं होतंय. त्यामुळं औषधं वापरते मी. त्यानंतर कुंडीतून ती छोटी आठ का दहा इंचाची कुंडी होती, त्याच्यातून हे पाम ट्री होतं ना ते काढून घेतलं आणि काढून घेतल्यावर समजलं की मी प्रत्येक वेळेस कोणतंही झाड लावत असताना त्या कुंडीच्या खाली होल असतात म्हणून, आणि आपण वरतून पाणी घातलं की ते कुंडीतून माती पण वाहून जाते, म्हणून मी काय करते कापड कॉटनचं वगैरे टाकत असते आणि त्याच्यावर वाळू किंवा क्रश असं काहीतरी खडी भरत असते, जेणेकरून एक्स्ट्रा पाणी झालं तर ते निघून जावं आणि आपली माती जी आहे ती वाहून जाऊ नये म्हणून. तर अक्षरशः त्या कापडाच्या खाली जाऊन जे हे रूट्स असतात ना, म्हणजे केसासारख्या मुळ्या, त्यांनी बघा केवढं जाळं केलं. तर मी आत्ता हे काय करणार आहे, हे रूट्स थोडे कट करणार आहे. मला पण इतका अनुभव नाही आहे, पण हळूहळू एक एक गोष्टी ट्राय करून मी पण शिकत आहे की कुठल्या झाडाला माती कशा पद्धतीची लागते, कुठल्या झाडाला पाणी कशा पद्धतीचं लागतंय. आणि हे रूट्स आहेत ना त्या कट केल्या तरी चालतील, पण मी पण अशा ही दुसरीच वेळ आहे, अजून एखाद दुसऱ्या झाडाच्या मी अशा कट करून बघितल्या होत्या. मग कट करून बघितल्यावर लक्षात येते की आपण जर त्यांच्या रूट्सला धक्का इजा पोचवली तर ते जगतंय का नाही हे समजतंय. म्हणून मग मी काय केलं की ह्याच्या थोड्या हे रूट्स कट केल्या, म्हटलं बघू चांगल्या अजून नवीन रूट्स त्याला येतील आणि ह्या कुंडीमध्ये मोठ्या लावल्यानंतर ते झाड चांगलं ग्रो करेल. म्हणजे असे छोटे मोठे प्रयोग आहे ना मी पण करून बघत असते की जेणेकरून नवीन मुळांची फूट येईल त्यांना, आपण थोड्या जर त्यांच्या हे रूट्स वगैरे काढल्या तर, तर दुसऱ्या रूट्स असतात त्या टॅब रूट्स असतात, म्हणजे जाड मुळ्या म्हणू शकता तुम्ही, तर त्या कट करायच्या नाहीत आपल्याला. हे रूट्सला धक्का पोचवला तर एवढा काही प्रॉब्लेम येत नाही, पण मेन रूट्स आहेत ना त्या कधीच कुठल्याही झाडाच्या त्यांना इजा पोचवायची नाही, मग झाड जळण्याचे चान्सेस असतात. तर मग ह्याच्यामध्ये ना कोकोपीट घातलं मातीमध्ये आणि छान मिक्स केली. खत तर नाही आहे आज, आणि ज्या काही दोन तुम्हाला क्लोमेट आणि ते फंगीसाईड सांगितलं ते मिक्स केलं आणि अशी माती तयार केली. आणि जेव्हा पण तुम्ही असे कोणचे औषधं वगैरे वापरत असाल ना मातीमध्ये, तर त्यावेळी हाताला मात्र हँड ग्लोव्ज नक्की घाला. आणि तुम्हाला सर्दीची वगैरे ॲलर्जी असेल तर तुम्ही नक्कीच मास्कसुद्धा वापरू शकता, कारण कोणतीही गोष्ट करत असताना आधी स्वतःच्या गोष्टींची काळजी घेणं, प्रिकॉशन घेणं पण तितकंच गरजेचं असतं. तर मला हाताला ॲलर्जी आहे म्हणून मी हे हँड ग्लोव्ज घातलेत, सर्दीचा वगैरे काही प्रॉब्लेम नाही म्हणून मी मास्क घातलेला नाही. तर तुम्ही नक्की जर असं काही विकतचं फंगीसाईड, क्लोमेट वगैरे वापरत असाल, त्याचे वास आहेत ना ते स्ट्रॉंग असतात, किंवा आपण त्याच्यात मिक्स करत असताना असं हवे थोडी थोडीशी पावडर आपल्या नाकामध्ये वगैरे गेली जाते, त्यामुळं काळजी घ्या असं जर तुम्ही काही वापरत असाल तर. आणि नसेल वापरत, मुंग्या वगैरे नसतील तर बेस्टच आहे. त्यानंतर बघा व्यवस्थित ते कुंडीत झाड जे ठेवून घेतलं मापानुसार, कारण पहिली जी कुंडी होती ना त्याच्यात असं झालं की ह्या झाडाच्या मुळा आहेत ना त्या वरती दिसत होत्या आणि माती वरती भरावी म्हटलं तर कुंडी फुल भरत आलती, त्यामुळे मला माती पण जास्त भरता येत नव्हती त्या कुंडीमध्ये. त्यामुळे यावेळेस ते झाड लावताना त्याच्या मुळ्या पूर्ण झाकल्या जातील अशा पद्धतीनं लावलं. त्यानंतर दोन्ही पण कुंड्यांचं त्याच पद्धतीनं रिपोटिंग केलं आणि हे मस्त असं रिपोटिंग झालंय बघा.
तर झालेलं आहे रिप्लांटिंग
आज या दोनच झाडांचं रिपोर्टिंग करणार आहे.
दोन्ही पाम ट्रीचं. हा, छान वाटतंय.
सुरुवातीला मी तुम्हाला सदाफुली बोलली होती, परंतु माझा असा विचार झाला की थोडं शेणखत आणून आपण चांगलीच माती बनवूया आणि मगच लावूया, गडबड करायला नको.
छोट्या कुंडीत कलडत होतं का ग? हा,
पामचा काय ह्या ट्रीचा काय इतका मेंटेनन्स नसतो, पण जी फुलं देणारी झाडं आहेत ना त्यांना थोडं खत वगैरे, कोंबडी खत असू द्या, कोणतंही खत असू द्या, जेवढं असेल ना तेवढं बरं पडतं.
जास्त मोठं झालं. पानाचा वेल साला हो काही असं धरून ठेवतोय. चल घेऊन येऊ.
त्यामुळं नंतर आम्ही खत आणण्यासाठी गेलो. आता त्या दोन झाडांचं तर रिपोर्टिंग केलंय आणि आता बादली घेऊन इथं जवळच एक म्हशीचा गोठा आहे, तिथून थोडंसं शेणखत आणायचंय. चला घेतलं स्टॉप कर परत काढ. छान वातावरण झाले, आबाळ आले, सहा साडेसात झालेत, पण अजून अंधार नाही पडला. नाही, अंधारच झाल्यासारखं वाटायला लागलं.
हा, तसं सहा वाजले.
हम्म सहा वाजलेत काय? साडेसहा होत आले असतील.
साडेसहा बरोबर.
मग जवळच गोठा आहे, हाकेच्या अंतरावरती, तिथून इथंपर्यंत चालत यावं लागतं. आत्ताच झालंय नवीन म्हशीचा गोठा. म्हणलं शेण आहे, जुनं शेणखत नाहीये पण शेण आहे, तर सदाफुलीच्या कुंडीसाठी म्हटलं थोडंसं शेण मिक्स करून माती तयार करावी म्हणून. असलं भारी वातावरण झालंय.
तर आजोबा आहेत तिथं बसलेत, जरा बॅक कॅमेऱ्याने दाखवते तिकडं. हां, खुर्ची दिसतेत का तुम्हाला? तर त्यांना विचारलं शेण घेऊ का म्हणून, आणि इथं शेण आहे. विचारून घेतलेलं कधी पण चांगलं. ते मस्त म्हणले की घेऊन जावा तुम्हाला काय त्याला, पण कुठलीही गोष्ट आपण विचारून घेतलेली कधीही चांगली. आणि अशीच गपचूप नेण्यात काय पॉईंट नाही, आणि मला ते आवडत नाही महत्त्वाचं म्हणजे. तर एवढा मोठा बघा केवढा शेणाचा ढीग आहे, हे सगळं शेणखत आहे. तर आता बादलीत भरते मी.
घेऊ का बॅग? आत्ता आत्ता फेकलेलं दिसतंय वरच.
हम्म, ताज आहे ती टाकलेलं.
इथून तिथून शेणखत आहे.
हम्म, शेणच आहे. डेंजर वास येते रे बाबा.
<laughs> चल.
ओल्या शेणाची लय वास.
चलो.
अरे जन महालक्ष्मीच लागतं.
हा
जन खरं महालक्ष्मीच लागतं.
होय की, पण ती माझी फुलाची झाड आहेत दारात, मग त्या फुलाच्या झाडांना लाव कुंड्यात लावायला घालाय थोडं लागतंय की, <laughs> देवाला फुलं लागते ती की. तर घेतलंय शेण, पण ताजं ताजं असल्यामुळं भरपूर वास सुटलाय ह्याचा. म्हटलं ती सदाफुलीची रोपं लावायचीत ना, त्याला चांगली माती तयार करा.
ताजं लागतं, चालतं काय?
चालतं की ताजं, काय नाही प्रॉब्लेम येत त्याला, मिळण्याशी मतलब वेळेवर. तर आजचा इथंच vlog संपवते. त्या दोन झाडांचं रिपोर्टिंग केलेलं तर तुम्हाला दाखवले. साध्या पद्धतीने केलं, त्याच्यात काय मला शेणखत नव्हतं, आणि जे शेणखत आम्ही दारातलं उचलून ठेवलं होतं त्याला लागल्या होत्या लाल मुंग्या, त्यामुळे ते काय मला वापरता आलं नाही. म्हणून मग आता म्हटलं हे तयार करून ठेवा आणि उद्या परवा ही झाडं लावत, म्हणजे माती छान होती एकदम. तर आजचा छोटासाच ब्लॉग तुमच्याशी शेअर केला आहे रिपोर्टिंगचा. जे पामचे आपले जुनी झाडं होती ते रिपोर्ट केले. तर आवडलं असेल तर नक्की चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असंच तुमचं प्रेम माझ्यासोबत राहू द्या. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.